हॅलो मित्रांनो, आपल्याकडे फेविक्विक देखील अवेलेबल झालेले आहे. तुम्ही आपल्याकडे येऊ शकता.
काय तर?
घरकुल देखील अवेलेबल आहे.
काय झालं एवढं काय करता लागला तुम्ही?
तुम्हाला सर्व देखील भेटेल आपल्याकडे. आता हिवाळ्यात देखील थंड प्यायला भेटते आपल्याकडे.
हे काय कोण असते? हे काय आमची तिथे बाहेर
माझा आहे, माझा पण आहे बरं काय,
हा.
दुसरं काय नाही भेटणार, माझा भेटणार तुम्हाला.
पुढे करा तू.
फरसान देखील अवेलेबल झालेला आहे आपल्याकडे, बघू शकता तुम्ही.
धनी जरा जरा या पुन्हा बोलायला लावा.
गुटखा सोडून बरं काय, फक्त माझा आपल्याकडे भेटल.
जरा एकदा.
तुम्हाला यावं लागल काळू भाऊ किराणा जनरल स्टोअर येथे. काळू भाऊनी तेल चटईचा काम चालू केलेलं आहे. पाठीमागं दुकानाच्या पाठीमागं चालू आहे, एनी टाइम चालू असते.
दोन मोबाईल असतील.